नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं बी एस सी नर्सिंगच्या कॅप राऊंड वनसाठी चॉईस फिलिंगची प्रक्रिया पूर्ण राबवलेली होती आणि आज जे आहे तर आज सव्वीस ऑगस्ट रोजी ती लिस्ट एक्सपेक्टेड होती, ती लिस्ट आपल्याला ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध झालेली आहे. सध्या थोडंसं ऑफिशियल पोर्टलवर वेगवेगळ्या ज्या काय लिंक आहेत त्या ओपन व्हायला थोडासा वेळ लागतो किंवा त्या ओपनच होत नाही आहेत. परंतु आता आपल्याकडं बी एस सी नर्सिंगची सिलेक्शन लिस्ट ही आपल्याकडे उपलब्ध आहे. पहिल्या राऊंडमध्ये साधारण जर आपण बघायला गेलं तर एकूण चारशे वीस पेजची लिस्ट आहे. चौदा हजार सहाशे बेचाळीस मुलांनी या पहिल्या राऊंडमध्ये बी एस सी नर्सिंगच्या प्रवेशासाठी अर्ज केलेले होते. त्यापैकी अनेक विद्यार्थ्यांचं बी एस सी नर्सिंगला प्रवेश घेण्याचं स्वप्न किंवा मिळण्याचं स्वप्न पूर्ण झालेलं असू शकतं. जी सिलेक्शन लिस्ट आहे ती आपल्यापर्यंत पोहोचली असेल, नसेल पोहोचली तर ती पोहोचवली पोहोचली जाईल कुणाच्याही माध्यमातून. आमच्या विद्यार्थ्यांना आम्ही ही लिस्ट आता लवकरच शेअर करणार आहोत. तुर्तास या लिस्टच्या माध्यमातून ज्या विद्यार्थ्यांना बी एस सी नर्सिंगला प्रवेश मिळालेला आहे त्यांनी नेमकं काय करायचं, ज्यांना मिळालेलं नाही आहे त्यांनी काय करायचं, अशा महत्त्वाच्या सूचना आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी लिस्ट पब्लिश झाली आहे, आजची डेट आहे सव्वीस ऑगस्ट, आता वाजलेले आहेत रात्रीचे साडेदहा. उद्यापासनं या प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यांना संबंधित कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करायची आहे. रिपोर्टिंग ही सुट्टीच्या दिवशीसुद्धा चालू असणार आहे. रविवार असेल, कुठला मधला वार आला त्या दिवशी सुट्टी असेल ऑफिशियली, तरीही त्या दिवशी वर्किंग डे असेल आणि त्या त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ॲडमिशन करता येईल. प्रवेशासाठी साधारण वेळ किती आहे? Last date of joining the respective college, that is thirty first August up to six P M including holidays. म्हणजे एकतीस ऑगस्टपर्यंत जे येतं आपल्याला त्या ठिकाणी जाऊन रिपोर्टिंग करायचं आहे. म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांना बी एस सी नर्सिंगला प्रवेश मिळाला आहे अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी या वेळेत जे येतं संबंधित ठिकाणी जाऊन जे येतं ॲडमिशन करायचं आहे. Last date to fill the status retention form at college एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस up to six P M. ज्या विद्यार्थ्यांना मिळालेलं कॉलेज अंतिम करायचं असेल, फायनल करायचं असेल तर तुम्ही स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून देऊ शकता. म्हणजे काय होईल तर ते कॉलेज जे तुम्हाला मिळालेलं आहे ते तुमचं फायनल होईल. पुढे तुमचे राऊंड जे होतील नर्सिंगचे भविष्यात त्यामध्ये तुम्हाला जाता येणार नाही. म्हणजे जर तुम्हाला मिळालेलं कॉलेज फायनल करायचं आहे तरच तुम्हाला स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरायचा आहे, अदरवाईज फक्त तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे. रितसर जे डॉक्युमेंट्स लागतात ते सबमिट करायचे आहेत आणि आवश्यक ती फीज भरून आपलं ॲडमिशन पक्कं करायचं आहे. म्हणजे काय होईल, जे फर्दर राऊंड होतील त्यामध्ये तुम्हाला परत एकदा जे तुमच्या लिस्टमधले वरचे कॉलेजेस आहेत त्यामध्ये वरती पुढे पुढे वर जाण्याची संधी उपलब्ध राहील. ठीक आहे. त्यानंतर कॉलेजच्या संदर्भात सूचना आहे की ॲडमिशन देताना विद्यार्थ्याचे सगळे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करून त्याला ॲडमिशन द्यावं. जर त्या ठिकाणी त्याच्याकडे ते कागदपत्र उपलब्ध नसतील, म्हणजे जो त्या ज्या त्या कॅटेगरीमधून जो बिलॉंग करतो किंवा क्लेम ज्यांनी केलेला आहे ते कागदपत्र जर त्या ठिकाणी उपलब्ध नसतील तर त्याचं ॲडमिशन हे कॅन्सल होऊ शकतं. आणि या राऊंडमध्ये जे पार्टिसिपेट झालेले कॉलेजेस आहेत त्यांना कन्सर्न ऑथॉरिटीची परमिशन आहे, त्यामुळे ते पार्टिसिपेट झाले असं एक महत्त्वाचं वाक्य शेवटी त्या ठिकाणी दिलेलं आहे. आपल्यासाठी खूप सोपा विषय आहे. ज्यांचं टार्गेटच बी एस सी नर्सिंग आहे आणि या राऊंडमध्ये बी एस सी नर्सिंगला ॲडमिशन मिळालेलं आहे, अशा संबंधित विद्यार्थ्यांनी त्या पर्टिक्युलर कॉलेजला जाऊन एकतीस ऑगस्टच्या पूर्वी रितसर फीज भरून सगळे डॉक्युमेंट्स देऊन आपलं ॲडमिशन कन्फर्म करा. पुढच्या होणाऱ्या राऊंडमध्ये तुमच्या लिस्टमधलं वरचं कॉलेज तुम्हाला मिळू शकेल आणि मग परत पहिल्या कॉलेजला जाऊन तुम्ही ते ॲडमिशन विड्रॉ करून नवीन कॉलेजला जे ते ॲडमिशन घेऊ शकाल. आता लास्ट इयरचा अनुभव आवर्जून शेअर करतो. मागच्या वर्षी बी एस सी नर्सिंगला पहिल्या राऊंडमध्ये जे कॉलेजेस टाकले ते फायनल होते, एडिट फॅसिलिटी दिली नव्हती. कुणासाठी दिली होती एडिट फॅसिलिटी? जर पुढच्या राऊंडच्या अगोदर काही नवीन बी एस सी नर्सिंगचे कॉलेजेस आले तर फक्त तेवढेच ॲड करायची मुभा विद्यार्थी व पालकांना होती. म्हणजे आता जे तुम्ही कॉलेजेस टाकलेले आहेत हे आपल्यासाठी अंतिम आहेत. फक्त नवीन काही कॉलेजेस आले तर ते तुम्हाला कुठेही मध्ये इन्सर्ट करता येईल किंवा शेवटी इन्सर्ट करता येईल, एवढं तुम्हाला मी आवर्जून सांगतो. थोडक्यात आता जे मिळालेलं कॉलेज आहे त्याच्या वरचे वरचे कॉलेज तुम्हाला पुढच्या पुढच्या राऊंडमध्ये मिळू शकतात. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल तर या ठिकाणी जाऊन फक्त ॲडमिशन घ्यावं लागेल आणि ॲटोमॅटिकली पुढच्या राऊंडमध्ये तुमचं जर मेरिटमध्ये बसलं तर मुलं शफल झाले किंवा काही मुलांनी आता मिळालं आहे कॉलेज पण रिपोर्ट केले नाही तर त्या केसमध्ये तुमचं कॉलेज अपग्रेड होऊ शकतं. त्यासाठी तुम्हाला वेगळं काही करावं लागत नाही लास्ट इयरच्या नियमाप्रमाणे. आता परत जर यावर्षी नवीन चॉईस फिलिंग सेकंड राऊंडला पण दिली तर विषय वेगळा राहील. तुर्तास आपण मिळालेल्या कॉलेज जाऊन ॲडमिशन घ्या. पुढच्या राऊंडच्या संदर्भाने जे शेड्यूल आपल्याकडे उपलब्ध होतं ते फक्त पहिल्या राऊंड संदर्भाने होतं. पुढच्या राऊंडच्या संदर्भाने जर शेड्यूल उपलब्ध झालं आणि त्यात जर परत एडिट फॅसिलिटी आपल्याला उपलब्ध झाली तर ते पण मी तुम्हाला आवर्जून सांगेल. तुर्तास सत्तावीस ऑगस्ट ते एकतीस ऑगस्टपर्यंत आपल्याला सायंकाळी सहा वाजेपर्यंत जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे आणि यानंतर पुढचं जे शेड्यूल आहे ते आपल्याला अजून उपलब्ध झालेलं नाही आहे. हे पहिल्या राऊंडचं शेड्यूल होतं ज्यामध्ये आता एकतीस ऑगस्टपर्यंत जाऊन आपल्याला प्रवेश प्रक्रिया पूर्ण करायची आहे. आता हे झालं कुणाबद्दल? ज्यांना ॲडमिशन मिळालं त्यांच्याबद्दल. ज्यांना ॲडमिशनच मिळालं नाही त्यांनी काय करायचं? त्यांनी काही करायचं नाही. आपण ऑलरेडी चॉईस फिलिंग केलेली आहे तर आपल्याला पुढच्या राऊंडची वाट पाहावी लागेल. या दरम्यानच्या काळात काही नवीन कॉलेज आले ते ॲड करायच्या संदर्भात सूचना आली तर मग ते कॉलेज पण आपण पुढच्या राऊंडच्या अगोदर जे तर ॲड करू शकतो. तर त्या संदर्भात एक सेपरेट सूचना नर्स बी एस सी नर्सिंगच्या पोर्टलवर येईल, जशी येईल तुम्हाला शेअर केली जाईल. तुर्तास ज्यांना ॲडमिशन मिळाले त्यांनी एकतीस पूर्वी आपला प्रवेश कन्फर्म करा.
ज्यांना ॲडमिशन मिळालेले नसतील त्यांनी पुढच्या राऊंडसाठी वेट करा. ही महत्त्वाची अपडेट आपल्या सगळ्यांसाठी Aspire Educare Institute च्या माध्यमातून मी या ठिकाणी शेअर केली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.